शेतकरी मित्रांनो, आता शेतीसाठी मजुरांचा तुटवडा हा सगळीकडेच भासतो आहे. शेतीतील वेगवेगळे जे कामं आहे ते मजुरांमार्फतच करावे लागतात, परंतु मजुरांचा तुटवडा हा सगळीकडं होत असतो, तो मिळत नाही. तर आता शेती शेतकऱ्यांची जे पिके आहेत ते पिकं आता फवारणीसाठी आलेले आहेत आणि कमी वेळेत जास्तीत जास्त फवारणी कशी करावी तर यासाठी वेगवेगळे उपकरणं, मशिनरी हे अवेलेबल आहेत मित्रांनो मार्केटमध्ये. तर अशाच प्रकारची एक मशिनरी महाराष्ट्रामध्ये आपल्या एका शेतकऱ्यांनी आणलेली आहे. तर मित्रांनो, हे जे मशीन आपल्याला समोर दिसतंय, जवळजवळ दहा कापसाच्या सऱ्या ज्या आहेत त्या आपण सोबत फवारणी करू शकतो. आणि हे सेन्सर मशीन आहे की जिथं तुमचं कापसाचं झाड आहे त्या ठिकाणीच फवारणी करेल, म्हणजे पाण्याचा औषधाचा बचत देखील या ठिकाणी होईल आणि कमी वेळेमध्ये संपूर्ण क्षेत्रावरती आपण फवारणी करू शकतो. जवळजवळ एका दिवसामध्ये तुम्ही पन्नास एकर क्षेत्र देखील फवारणी करू शकता मित्रांनो. या पद्धतीने एवढी कॅपॅसिटी या मशिनरीची आहे. याच्यामध्ये पाण्याची कॅपॅसिटीसुद्धा मोठी आहे मित्रांनो. त्यामुळे आपला वेळेचा वेळेची बचत होते, पाण्याची बचत होते, जी कीटकनाशक आहे, बुरशीनाशक आहे, टॉनिक आहे जेही आपण वापरतो त्याचीसुद्धा बचत होते मित्रांनो. त्यामुळे हे मशीन जर तुम्हाला आवडलं तर नक्की लाईक करा. याविषयीची सविस्तर माहिती जर तुम्हाला हवी असेल तर आपल्याला कमेंट करा, याविषयी सविस्तर माहिती आपण आपल्या व्हिडिओवर नक्की देऊ मित्रांनो. आणि त्याचबरोबर आपल्याला आतापर्यंत जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या सर्व शेतकरी जे आधुनिक शेतकरी आहे त्या सर्व शेतकऱ्यांना शेअर करा. आणि या मशीनविषयी माहिती जी डिटेलमध्ये आहे तो व्हिडिओसुद्धा तुम्हाला पाहिजे असेल, कोणत्या शेतकऱ्यांनी घेतली त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर हवा असेल तर नक्की आपल्याला कमेंट करा मित्रांनो. आपण नक्की त्याविषयी सविस्तर असा व्हिडिओ सर्व शेतकऱ्यांना देऊ. तर त्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून, लाईक करून शेअर करा. धन्यवाद आपल्या सगळ्यांचे, धन्यवाद.